तर मला असताना 80 साली परभणीमधल्या वाकोडे नावाच्या असणाऱ्या 80 वर्षाच्या व्यक्तीचा निरोप आला होता की माझी ही शेवटची निवडणूक आहे, माझ्या निवडणुकीच्या प्रचाराला पण येऊ नका. आणि मी त्या वाकोडेंना विचारलं की 80 वर्ष झाले आणि तुम्ही लढताय का? त्या ते म्हटले वय झालेलं नाही तुमचं, वय झालं तर तुमच्या लक्षात येईल की चळवळीची टेक ही टिकली पाहिजे. मी त्यांना म्हटलं चळवळीची टेक म्हणजे काय? ते म्हटले मी 3 वेळा नगरसेवक झालो, 4 वेळा हरलो, पण या परभणी शहरामध्ये मला विचारल्याशिवाय इथला काहीच हलत नाही हे असताना लक्षात. आणि तो म्हटला ते गमक काही असेल, एक तर मी जिंकतो की मी दुसऱ्या क्रमांकावर. माझे 80 वर्ष झाले, तो म्हटला कधीही माझा दुसरा पाय मसनामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, पण शेवटच्या क्षणापर्यंत मला चळवळीचा जो टेका आहे परभणीतला तो मला असताना कायम त्या ठिकाणी. मित्रो, आणि तिथून लक्षात आलं की इलेक्शन हे नुसतं जिंकण्याचं जरी गणित असलं, जिंकण्याचं गणित जरी असलं तरी आपल्याला मिळालेली मतं याची असणारी भीती समोरच्याला असते हे लक्षात घ्या. भीती असते. तो म्हटला मी हारलो, ते वाकोडे म्हणाले मी हारलो, नगरसेवक म्हणून जिंकून आलो नाही, पण या परभणीतलं पान मला विचारल्याशिवाय हल्लं नाही, कारण का परभणी हलवण्याची माझी ताकद. आज तेच आपल्याला सगळ्यांना करायचं आहे.